विसरवाडी पोलिसांनी केली वाहनासह देसी दारू जप्त. दिनांक 19/8/2024 रोजी गुप्त बातमीदार यांचे मार्फत बातमी मिळाली की एका सफेद रंगाच्या मारुती स्विफ्ट डिझायर MH 04 GD 4134 मध्ये देशी दारूची गुजराती राज्यात विक्री करण्याच्या उद्देशाने बेकायदेशीर वाहतूक करणार आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. त्या अनुषंगाने विसरवाडी पोलीस ठाणे येथील पोलीस पथकाने दिनांक 19/9/2024 रोजी दुपारी 1 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास विसरवाडी नवापूर रस्त्यावरील शिवांश पेट्रोल पंपजवळ सापळा रचून कारवाई केली. एका सफेद रंगाच्या मारुती स्विफ्ट डिझायर MH 04 GD 4134 मधील वाहन चालक पोलिसांना पाहून गाडी सोडून अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. नमूद गाडीची तपासणी केली असता त्यामध्ये 47,040 रुपये किमतीचे देशी दारूचे 14 बॉक्स मिळून आले. असा एकूण वाहनासह 3,47,040 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. सदर घटनेबाबत विसरवाडी पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर नंबर 309/2024, महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 65E 108 अन्वये गुन्हा दाखल झालाय. सदर कारवाई माननीय श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार, माननीय आशित कांबळे, अप्पर पोलीस अधीक्षक नंदुरबार, माननीय संजय महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार भाग नंदुरबार यांच्या मार्गदर्शनानुसार विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस नाईक अनिल राठोड, पोलीस शिपाई लिनेश पाडवी, होम प्रकाश गावित यांचे पथकाने केली आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी जयेश वाणी, विसरवाडी.